ज्ञानेश्वर माऊलींचे आळंदीतील निवासस्थान आपण बघितलंय का? तर मित्रांनो, मी आज आपल्याला घेऊन आलो आहे आळंदीतील ज्ञानेश्वर माऊलींचं निवासस्थान म्हणजे सिद्धबेट येथे. सिद्धबेट हे अतिशय पौराणिक आणि अतिशय महत्त्वपूर्ण आळंदीतील स्थान आहे. माऊली आदी चारही भावंड याच ठिकाणी पर्णकुटीमध्ये राहत असत. गावाच्या बाहेर असलेल्या अगदी घनदाट वृक्षांच्या मध्ये वसलेलं हे सिद्धबेटाचं स्थान. आजही आपल्याला इथे असंख्य असे पवित्र अजान वृक्ष बघायला मिळतात. अजान वृक्षाला नाथ संप्रदायामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि सिद्धबेट ही नाथ सांप्रदायिक तपोभूमी आहे, म्हणून आजही त्याची प्रचिती आपल्याला इथे येते. आणि असं म्हटलं जातं याच ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींची पर्णकुटी होती. ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या पाठीवर मांडे भाजले होते, तो दिव्य प्रसंग याच ठिकाणी घडला आहे. तसेच मुक्ताईंनी चांगदेवांना जो अनुग्रह दिला तोही याच ठिकाणी. या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली आदी चारही भावंड वावरत असत. याच ठिकाणी चौऱ्याऐंशी सिद्धांची वस्ती होती. नामदेव महाराज म्हणतात, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध बेटी मेळा, तो सुख सोहळा काय म्हणू. तर या सिद्धबेटावरती चौऱ्याऐंशी सिद्धांचा मेळा भरतो आणि हे सिद्धबेट म्हणजे त्या चौऱ्याऐंशी सिद्धांची तपोभूमी आहे. स्कंदपुराणानुसार हे सिद्धबेट म्हणजे अतिशय प्राचीन आणि प्रत्यक्ष भगवान शंकराची वास्तव्याची भूमी. आपण बघू शकतो हा आहे माऊलींच्या काळातील अतिशय पुरातन असा पिंपळ वृक्ष. सिद्धबेट ही अतिशय गुप्त आणि अतिशय प्राचीन अशी भूमी आहे. असं म्हटलं जातं की या भूमीमध्ये, या भूमीच्या खाली असंख्य कोटी शिवलिंग आहेत आणि हजारो नाथपंथी सिद्धांच्या योग्यांच्या समाधी या जमिनीखाली आहेत. आपण बघू शकतो अलीकडच्या काळामध्ये राघवदास स्वामी महाराजांची इथे समाधी, यांचंही चरित्र अतिशय दिव्य होतं. ज्ञानेश्वर माऊलींचे हे पूर्ण कृपांकित सत्पुरुष. तसेच साखरे संप्रदायाचे, साखरे महाराजांच्या परंपरेचे मूळ पुरुष श्री साखरे महाराज यांची ही समाधी. साखरे महाराजांनीही या ठिकाणी देह ठेवला होता. या सिद्धबेटावरती दुसऱ्या ठिकाणी अजान वृक्षाचे अनेक झाडे एकाच ठिकाणी बघायला मिळतात. त्या ठिकाणी नाथपंथी सिद्धांच्या दोन समाध्या आहेत. या कुणाच्या समाध्या आहेत, या किती जुन्या आहेत हे जरी सांगता येत नसलं तरी हे अतिशय थोर नाथपंथी सिद्ध आहेत असं एका सत्पुरुषांनी म्हणून ठेवलं आहे. तर मित्रांनो, अशा ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या सिद्धबेटात आपण नक्की या, आपल्याला नक्की विशेष अनुभूती येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.